अंबरनाथ पश्चिम येथील सर्कस मैदानात वसलेले भटके विमुक्त समाजाचे लोक गेली वीस पंचवीस वर्षांपासून वास्तव्यात आहेत. दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान सिलेंडरचा स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली. त्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी झोपड्या जळून खाक झाल्या आहेत, अशी माहिती स्थानिक रहिवासी असलेले व भटके विमुक्त समाजाचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासन व प्रशासनाला पत्रव्यवहार करून सदर झोपडपट्टी वाचवून या गरीब लोकांना बेघर होऊ नये व त्यांना पक्के घर मिळावे म्हणून प्रयत्न करीत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. तसेच पोलीस प्रशासनाने देखील तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग आगीवर नियंत्रण मिळवले. तसेच व या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी माहिती भीमराव इंगोले यांनी दिली आहे. तर यामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची महत्त्वाची कागदपत्रे जळून गेली असल्याने भविष्यात त्यांना त्रास होईल, यासाठी प्रशासनाने वेळेत उपाययोजना करावी, असे वक्तव्य सामाजिक कार्यकर्ते विजय हनवते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच त्या सर्व नागरिकांचे राहत्याच जागेवर पुनर्वसन करावं, अशी मागणी देखील भीमराव इंगोले यांनी केली आहे. याप्रसंगी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाने या बेघर झालेल्या लोकांचं पुनर्वसन करण्यात यावं व झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी पुन्हा पुन्हा माध्यमांसमोर भीमराव इंगोले यांनी केली आहे. काय आहे अधिक माहिती जाणून घेऊया. Bureau report, Ambernath.
पासून तो इथं चालू आहे. आत्तापर्यंत आम्हाला हक्काचे घर मिळालं नाही, हक्काचं जागा पण मिळाली नाही. ते आठ आठ सव्वा आठ ते नऊच्या दरम्यान पाठी हे झोपडपट्टीच्या पाठीमागं पाठीमागून थोडीशी आग लागली. आग लागल्यानंतर एक स- सिलेंडर, भारत गॅस सिलेंडरचं फुटलेलं आहे किंवा वायरीनं फुटलेलं आहे. ते सध्याला आमच्या लोकांचा शोध चालू आहे. आमच्या या झोपडपट्टीच्या पाठीमागे एक मोठं षडयंत्र आहे. आम्हाला इथून हटवायचा प्रयत्न करायचा आहे. ते लाईटीमुळे झालं का जळालं का ह्याच्या सिलेंडरमुळे जळालं की ती काय सांगता येत नाही. आम्हाला ही झोपडपट्टी नाट्यघराचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि या नाट्यघराच्या कामामुळं कधीही झोपडपट्टी हलतील अशा इथं प्रयत्न चालू आहे. हानी काय झाली नाही. आमच्या सगळी मुलांचे कार्यकर्ते सगळे मुलांनी जाऊन सगळी सगळ्या झोपडपट्टीमध्ये सावरासावर केली. परत ती फायर ब्रिगेडच्या गाड्या म बोलवल्या. सगळ्या आमच्या झोपडपट्टीमध्ये सगळे पाणी आगून आता विझवायचा प्रयत्न.
विशेष म्हणजे हा भिक्षेकारी समाज लोक घरदारं बंद करून बाहेर गेल्यामुळं ही सगळ्यात मोठा अनर्थ म्हणजे जीवितहानी टाळलेली आहे. आता कुठेतरी अंतिम टप्प्यामध्ये त्यांची लढाई आलेली आहे. ते मंत्रालयापासून संपूर्ण मंत्रिमंडळापर्यंत त्यांचं पत्रव्यवहार चालू आहे, परंतु त्यांना आता याच ठिकाणी सरकारने किंवा प्रशासनाने लवकरात लवकर या जागेचे
नेता भाई, हमारे फोटो फोटो कैमरे लेके आप आए तो इधर आज अर्जेंट आओ.
हा
पंचनामे करून त्यांना जी काय झालेली नुकसान भरपाई आहे, विशेष म्हणजे ही मुलं एवढ्या परिस्थितीवर मात करून आज मुलं इंजिनिअरिंग, पोलीस वगैरे या ठिकाणी शिक शिक्षण घेतात. त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स, त्यांचे सगळे महत्त्वाचे कागदपत्र हे जळून खाक झालेले आहेत आणि याच्यामध्ये शासनाने, प्रशासनाने त्वरित याचे पंचनामे करून झालेलं नुकसान यांना करून आणि यांचं गेली पंचवीस वर्षापासून हे लोक इथे राहतात, यांचं याच ठिकाणी याच ठिकाणी यांचं पुनर्वसन करावं.
सर, या ना तुम्ही, या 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 आतमध्ये आतमध्ये आत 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 आतमध्ये आत झोपडपट्टीच्या आतमध्ये.
आता सध्या मंत्रिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही चालू आहे, तर त्या माध्यमातून आतापर्यंत भीमरावनी बऱ्याचशा मंत्र्यांशी वगैरे गाठी भेटी घेऊन त्यांचा लढा चालूच आहे. तर आता ही झालेली हानी सरकारने याची दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांचं पुनर्वसन करावं, हीच आपल्या सगळ्या संघटना, सगळ्या सामाजिक संस्था देखील त्यांना वारंवार भेट देतात आणि या सगळ्या होणारे प्रशासनाने याची जबाबदारी स्वीकारून त्यांना लवकरात लवकर या नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर करावे आणि याच जागेवरती त्यांचं गेली पंचवीस वर्षे लोक इथं राहतात, याच जागी त्यांचं पुनर्वसन का करावं ही सरकारची आपल्याद्वारे ही आम्ही मागणी करत आहोत.
गेली पंचवीस ते तीस वर्षापासून सर्कस मैदान अंबरनाथ या ठिकाणी कायम राहत आहे. तर आम्हाला बरेच वेळा इथून हटवण्याचा प्रयत्न केला आहे. आज ही जी घटना झाली झालेली आहे जाळपोळची, तर आम्हाला ही अशी काही आकस्मिक झालेली असं वाटत नाही. याच्या पाठीमागं कोणाचं तरी षडयंत्र असावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. कारण आम्हाला वारंवार कोणी धमक्या देते, तुम्हाला आम्ही इथून उठवणार, तुम्हाला आम्ही इथून या भिंतीसाठी आम्हाला जागा द्या, अशा वारंवार मागण्या करतात. तर आमचे अध्यक्ष श्री भीमराव गंगाराम इंगोले हे दोन हजार पाचपासून या स्थानिक ठिकाणी रहिवाशासाठी हक्काचं घर मिळावं या उद्देशाने सतत प्रशासकीय दरबारी मांडत आहेत. कागदपत्र व्यवहार सतत चालू आहे. पण या स्थानिक प्रशासनाचा आणि इथल्या कार्यकर्त्यांचा हा मूळ उद्देश आहे की आम्हाला इथून स्थलांतरित करायचं, आम्हाला इथून हटवायचं नाही, आम्हाला काही आमच्या पदरामध्ये टाकायचं नाही. आज आमची मुलं लहानाची मोठी याच ठिकाणी झालीत, तर त्यांना कुठं ना कुठं हक्काचं घर राहायला मिळावं, त्यांना शिक्षणासाठी सवलती मिळाव्या. आणि आता हा प्रकार झाला आहे, पण आमच्यापर्यंत स्थानिक लोकलचे एकही अधिकारी, नेता किंवा नगरसेवक, आमदार, खासदार कोण सुद्धा पोचलेले नाहीत. ही आमची एक मोठी शोकांतिका आहे. तर आमचं सरकारला एवढंच मानणं आहे, मा मागणी आहे की आम्हाला हक्काचं घर मिळावं आणि झालेल्या या प्रकारामध्ये जाळपोळीमध्ये जे कोणाचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई मिळ भरपाई मिळावी. जय हिंद, जय भारत.